The Daily Update News.
जनसेवेचा आदर्श शाज़ अहेमद आणि अफसर शहा यांच्या अथक प्रयत्नांना यश. प्रभाग 15 मधील नागरिकांना मोठा दिलासा. वर्षानुवर्ष बंद असलेला मुख्य नाला अखेर मोकळा. सिद्धेश्वर नगर डोरली रोड परिसरातील रहिवाशांकडून समाधान व्यक्त. प्रभाग क्रमांक 15 मधील सिद्धेश्वर नगर, डोरली रोड आणि मकवानी लेआउट येथील नागरिकांची अनेक वर्षापासून असलेली एक गंभीर मागणी अखेर पूर्ण झाली आहे. या दोन महत्त्वाच्या वसाहतींना जोडणारा मुख्य नाला अनेक वर्षापासून पूर्णपणे गाळाने आणि कचऱ्याने बंद पडला होता. यामुळे पावसाळ्यादरम्यान पाणी थेट नागरिकांच्या घरामध्ये शिरणे, रस्त्यावर प्रचंड चिखल जमा होणे आणि तीव्र दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिकांना दैनंदिन जीवनात प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. स्थानिक रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते श्री शाज़ अहेमद यांनी या गंभीर समस्येची त्वरित दखल घेतली. त्यांनी आपले सहकारी श्री अफसर शह यांच्यासह या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी विशेष प्रयत्न आणि अथक पाठपुरावा केला. त्यांच्या या विशेष पुढाकारामुळे प्रभाग 15 मधील स्थानिक प्रशासनाने बंद पडलेल्या या नाल्याची संपूर्ण सफाई आणि पाण्याचा योग्य निचरा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर पूर्ण केली. या महत्त्वपूर्ण आणि वेळेनुसार केलेल्या कामामुळे परिसराची पावसाळ्यात पाणी तुंबण्याच्या आणि आरोग्याच्या समस्यापासून कायमची सुटका झाली आहे. नागरिकांनी शाज़ अहेमद आणि अफसर शहा यांच्या जनसेवेच्या कार्याबद्दल मनपूर्वक समाधान व्यक्त केलंय. यावेळी आपली भूमिका स्पष्ट करताना श्री शाज़ अहेमद म्हणाले, केवळ शब्द नाही तर कामातून आम्ही आमची जबाबदारी पार पाडतो. नागरिकांच्या समस्या सोडवणे हे आमचे पहिले प्राधान्य आहे. लोक फक्त वादे करत राहतात, पण आमचं काम स्वतः बोलतं. आम्ही तेच करून दाखवलं आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.